पुणे लोकसभा मतदारसंघामधील मोहन जोशी आणि बारामती लोकसभा मतदारसंघामधील सुप्रिया सुळे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यावेळी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने इथे हजर होते. पुणे लोकसभा मतदारसंघामधील मोहन जोशी आणि बारामती लोकसभा मतदारसंघामधील सुप्रिया सुळे यांनी शक्ती प्रदर्शन करून बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. पुणे आणि बारामतीमधील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससह मित्रपक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं यावेळी इथे उपस्थिती लावली होती. दोनही उमेदवारांचे अर्ज भरण्यापूर्वी सकाळी नरपतगिरी चौकामध्ये सभा घेण्यात आली आहे. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार वंदना चव्हाण, महाराष्ट्राच्या सहप्रभारी सोनल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, काँग्रेसचे नेते हर्षवर्धन पाटील, आमदार दिलीप वळसे पाटील, दत्तात्रय भरणे, डॉक्टर विश्वजित कदम, संग्राम थोपटे, माजी आमदार उल्हास पवार, कुमार सप्तर्षी, चेतन तुपे, रमेश बागवे, प्रदीप कारटकर यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते इथे हजर होते. सुळे या सभेच्या ठिकाणी पती सदानंद, मुलगी रेवती आणि मावळ लोकसभेचे उमेदवार पार्थ पवार यांच्या सोबत आल्या होत्या. सभेमध्ये सर्वच नेत्यांनी मोदी सरकार आणि राज्य सरकारच्या कारभारावरती ताशेरे ओढलेत.
याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. काँग्रेस पक्षाचे आज सगळे वरिष्ठ नेते आणि त्यांच्या उच्च नेत्या माननीय सोनियाजी गांधी यांचे मी मनपूर्वक आभार मानते की पूर्ण ताकदीने त्यांचा पक्ष आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या बरोबर कामाला लागलेला आहे. दादाच्या भाषणात दादांनी माझ्या दिल्लीच्या कामाचा उल्लेख केला. मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की या देशामध्ये आपली कुठलीही सत्ता नाही, ना दिल्लीमध्ये सत्ता, ना राज्यात सत्ता, ना दादा पालकमंत्री, अशी परिस्थिती असली तरी सगळ्या सरकारी स्कीम्स या देशामध्ये कुठल्या मतदारसंघात अतिशय उत्तम दर्जाने राबवल्या जात असतील तर मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना त्याच्यात बारामती लोकसभा मतदारसंघ देशात एक नंबर. अनेक विकासाचे मुद्दे मी सांगू शकते. कुपोषणामध्ये या देशामध्ये कुपोषण कमी करण्यात सगळ्यात जास्त योगदान संघटनेच्या ताकदीवर आणि जिल्हा परिषदच्या मदतीने जर कुठल्या मतदारसंघात झालं असेल तर या देशामध्ये 543 लोकसभा मतदारसंघ आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघ देशात 3 नंबरला आलेला आहे.
पुन्हा एकदा आपण मला संधी दिल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशामध्ये एक नंबर कुपोषण मुक्त मी तुम्हाला करून दाखवीन, हा मी तुम्हाला आज शब्द देते. या देशात युपीएचं सरकार आल्यानंतर पहिला मोठा मुद्दा आम्ही करू म्हणजे या देशातला गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जशी 2009 मध्ये झाली तशीच आम्ही करून दाखवू. आज आपल्याला जर विचारलं ना 60 सालों में आपने किया, त्याचं एकच ठासून उत्तर आहे, 60 सालों में आपने जो किया. आज तुम्ही ज्या कॉलेज आणि शाळेत शिकला ना ती आमच्या काळातली आहे, तुमच्या काळातली नाही, म्हणूनच तुम्ही लिहायला शिकायला. बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार आपण म्हणायचं लांबूनच नमस्कार. तेव्हा हे फेकू सरकार आहे. मी तुम्हाला चॅलेंज करते, सगळ्यांनी तुमचा गुगल चेक करा, गुगलमध्ये फेकू शब्द टाका, कुणाचं नाव येतं बघा. मी म्हणत नाही, गुगल म्हणते. तुम्ही सगळे प्रयोग करून बघा. त्याच्यामुळे या सरकारचं काम 5 वर्षात काही नाही.
पुणे शहराची ही जी लढाई आहे, या लढाईमध्ये भारतीय जनता पार्टी त्यांना 5 वर्षापूर्वी 100% असं मतदान पुणेकर जनतेने केलेलं होतं, परंतु त्या मतदारांची फसवणूक करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय. पालकमंत्री कसा असावा दादा, पालकमंत्री कसा असावा तर अजितदादा आणि संपर्क मंत्री म्हणून हर्षवर्धन पाटील पुणे शहर जिल्ह्याचं काम केलं होतं. गेल्या 5 वर्षामध्ये पुणे शहराच्या पालकमंत्र्यांनी पुणेकरांची घोर निराशा केलेली आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पुणेकर मतदारांनी निर्णय घेतलेला आहे की त्या पालकमंत्र्याला घरी पाठवण्याचं काम 23 एप्रिलला पुणेकर मतदार घेतील आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला विजयी करतील, यामध्ये मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी खरा पुणेकर आहे, सच्चा पुणेकर आहे, माझी बांधिलकी पुण्यासाठी आहे, पुण्याचा विकास हाच माझा ध्यास आहे. आणि मी 100% सांगतो, सुप्रियाताईंनी सांगितलं की लोकसभेमध्ये गेल्यानंतर पुणे शहरामध्ये गेल्या 5 वर्षात मागच्या खासदारांनी काही नाही केलं, त्याच्यापेक्षा डबल काम आम्ही करून दाखवू, एवढा विश्वास आपल्याला देतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.